नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 24. कर श्री नर्मदा संगम महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. संगम कर नर्मदायोः पूर्वा मादांध्रु संचित्रये ते गत्वा स्नानत्वा तपर्ययित्वा पितृण्य विष्णुपुरम नयते. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, माधाता नावाच्या नगरात कर आणि श्री नर्मदांचा संगम झाला आहे. जो जिथे जाऊन स्नान करून पितरांचे तर्पण करतो तो विष्णुलोकात जातो. भगवान श्री विष्णूने दैत्याला मारण्याच्या इच्छेने करांचे मर्दन करून चक्र ग्रहण केले. तिथे त्यांच्या घामापासून ही श्रेष्ठ कर नदी निघाली आणि तिचा श्री नर्मदेशी संयोग झाला. तिथे स्नान केल्यावर मनुष्य अनेक पापापासून मुक्त होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कर श्री नर्मदा संगम महात्म्य वर्णन नावाचा 24 अध्याय पूर्ण आला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.